नमस्कार, मी स्नेहा दिनेश जोशी आपणा सर्वांचं Rashtrapratham संकल्प देशहिताचा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. या चॅनलचं आधीचं नाव संकल्प हिंदू टाइम्स हे काही तांत्रिक अडचणींमुळे बदलावं लागलंय. चॅनलचं नाव जरी बदललं असलं तरी आमचा हेतू उद्दिष्ट मात्र देशहिताचाच असणार आहे, हे आम्ही ठामपणे सांगतो आहोत. प्रेक्षकांकडून सहकार्याची अपेक्षा आहेच. झालेल्या तांत्रिक बिघाडाबद्दल टीम Rashtrapratham दिलगीर आहे. धन्यवाद. नमस्कार. निवडणुकीची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमात मी स्नेहा दिनेश जोशी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसंच नुकत्याच झालेल्या नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला महाराष्ट्रातील मतदारांनी घवघवीत यश पदरात टाकलं. यामध्ये सर्वात मोठा कुठला फॅक्टर असेल तर तो हा होता की भारतीय जनता पक्षाची विचारधारा. या विचारधारेलाच कुठेतरी डाग लावण्याचं काम भारतीय जनता पक्षाकडून घडल्याची बातमी समोर येते. भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेला मानणारा खूप मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये मतदारांच्या रूपात आहे. या मतदारांची निराशा केल्याची भावना सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चेचा विषय ठरली आहे. पक्षाची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत जे जे प्रमुख नेते होऊन गेलेत त्यांनी भारतीय जनता पक्षाची विचारधारा जपण्याचं आणि जोपासण्याचं काम अतिशय निष्ठेनं पार पाडलंय. मग नेमकं असं काय घडलं की सगळ्या स्तरावरून भाजपवर टीकेची झोड उठली आहे? महाराष्ट्रामध्ये सत्तेसाठी भाजपनं कुणासोबत संसार थाटलाय? नगर परिषद व नगरपालिका या निकाल काही दिवसांपूर्वीच लागलाय. अकोले जिल्ह्यातील अकोट नगर परिषदेमधील स्थानिक भारतीय जनता पक्षाच्या निवडून आलेल्या नगरसेवकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी बहुमत प्राप्त न झाल्यामुळे अकोट नगर परिषदेमध्ये एक नवीन समीकरण बहुमत सिद्ध करण्यासाठी जुळवल्याची जोरदार चर्चा आहे. आणि या चर्चेमागचं ते कारण म्हणजे बहुमत सिद्ध करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं असदुद्दीन ओवेसी यांच्या A I M I M या पक्षाशी केलेली युती. यामध्ये इतरही पक्ष आहेत, परंतु असदुद्दीन ओवेसी यांच्या पक्षाबरोबर केलेली युती ही अभद्र युती आहे, अशीच सोशल मीडियावर सध्या तरी चर्चा पाहायला मिळते. याची दखल खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील घेतली आहे. अशा प्रकारची युती कदापि सहन केली जाणार नाही आणि खपवून घेतली जाणार नाही या भाषेत त्यांनी घडलेल्या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व ज्या नगरसेवकांनी हा प्रकार घडवून आणलाय त्यांच्यावर योग्य ती कारवाई त्वरित करण्यात येऊन ही युती देखील बरखास्त केली जाईल असंही त्यांनी सांगितलंय.
बर, एवढ्यावरच भारतीय जनता पक्ष थांबलेला नसून अंबरनाथ येथील नगर परिषदेमध्ये देखील भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बाजूला ठेवत काँग्रेस पक्षाला बरोबर घेत सत्ता स्थापन करण्याची तयारी केली आहे. यामुळे देखील सोशल मीडियावर नेटकरी भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. येत्या काळात राजकीय सत्तेसाठी सामान्य नागरिकांना अजून काय काय बघावं लागेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.